नमस्कार मित्रांनो, तरुणावस्थेमध्ये चेहऱ्यावर पिंपल्स का निर्माण होतात आणि या पिंपल्समुळे आलेले काळे डाग घालवण्यासाठी आपण काय घरगुती उपचार करणार आहोत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तरुणावस्थेमध्ये प्रत्येक मुलामुलींना चेहऱ्यावर पिंपल्स निर्माण होण्याची शक्यता राहते. चेहऱ्यावर वेदनायुक्त किंवा वेदनारहित अशी पुरळ किंवा पुटकुळ्या निर्माण होतात, त्यालाच आपण पिंपल्स असे म्हणत असतो. काही तरुणांमध्ये हे तीव्र लक्षणं याची जाणवतात, काहींमध्ये सौम्य प्रमाणामध्ये दिसून येतात. साधारण 16 ते 26 वर्षाच्या वयोगटातील मुलामुलींमध्ये पिंपल्स म्हणजे ज्या तारुण्य पिटिका जास्त प्रमाणात दिसून येतात, यालाच आपण पिंपल्स, मुखदूषिका किंवा तारुण्य पिटिका देखील म्हणत असतो. चेहऱ्यावर पिंपल्स का निर्माण होतात? मित्रांनो, तरुण अवस्थेमध्ये शरीरामध्ये जे होणारे हार्मोनल बदल्स आहे हे यामागे महत्त्वाचं कारण आहे. या अवस्थेमध्ये वाढणारे जे अँड्रोजिन सारखे विविध हार्मोन्स आहेत ते चेहऱ्यावर पिंपल्स निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये वाढणाऱ्या कफ दोष, वातदोष व शरीरामध्ये होणारी रक्तदुष्टी देखील पिंपल्स निर्माण करण्यास कारणीभूत ठरत असते. या तरुण अवस्थेमध्ये चेहऱ्यावर असणाऱ्या ज्या विविध प्रकारच्या ग्लँड्स आहेत, ग्रंथी आहेत, त्यापासून एक प्रकारचा द्रव तेलयुक्त पदार्थ चेहऱ्यावर येत असतो. त्यामुळे या काळामध्ये आपण बघत असू की चेहरा हा तेलकट आपल्याला दिसून येतो. चुकीचे आहार विहार आणि चुकीच्या खाण्यापिण्याच्या पद्धतीमुळे हा जो तेलकट पदार्थ आहे हा जास्त प्रमाणात घट्ट होतो. त्यामुळे या ज्या ग्लँड्स आहेत, शिबॅसियस ग्लँड्स आहेत, त्यांच्या ज्या ओपनिंग्स आहेत की ज्यामधनं हा पदार्थ आपल्या चेहऱ्यावर येत असतो त्या बंद होतात. त्यामुळे हा घट्ट पदार्थ त्या ठिकाणी साचून राहतो आणि तिथे इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस राहतात. इन्फेक्शन झाल्यानंतर ह्या ग्लँड ज्या ग्रंथी आहेत त्यांना एक प्रकारे सूज निर्माण होते व चेहऱ्यावर वेदनायुक्त व सुजलेले अशा पिंपल्स आपल्याला दिसायला मिळतात. मित्रांनो, तरुणावस्थेमध्ये पिंपल्स किंवा मुखदूषिका निर्माण होणं हे सहज आणि नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही चुकीचा आहार विहार घेत असाल, चुकीची जीवनशैली अंगीकारत असाल, रात्री जागरण करत असाल, मलावरोध असेल, कॉन्स्टिपेशन असेल किंवा मानसिक ताणतणाव जास्त प्रमाणात असेल, जास्त केमिकलयुक्त कॉस्मेटिक्स तुम्ही वापरत असाल तर या पिंपल्समध्ये अधिक जास्त वाढ होण्याची शक्यता आहे. चेहऱ्यावर पिंपल्स निर्माण झाल्यामुळे साहजिकच काळजीपोटी आपला हात त्या पिंपल्सकडे जात असतो, त्यामुळे हे पिंपल्स फुटल्या जातात. काही वेळेस ज्या पक्व झालेल्या ज्या पिंपल्स आहेत त्या आपण हाताने फोडून साफ करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे हे इन्फेक्शन जे आहे ते चेहऱ्याच्या इतरत्र भागावर पसरतं व त्या ठिकाणी देखील पिंपल्स वाढण्याची शक्यता असते. या पिंपल्स फोडल्यामुळे त्या पिंपल्सच्या जागी एक प्रकारे काळा डाग निर्माण होतो, त्यामुळे चेहरा अजून जास्त खराब दिसायला सुरुवात होते. मित्रांनो, हे निर्माण झालेले पिंपल्स व त्यांचे काळे डाग कमी करण्यासाठी एक घरगुती भन्नाट असा उपाय आज तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, काटेसावर नावाचं एक झाड आहे, आपल्या अवतीभोवती किंवा बाजारामध्ये आपल्याला ते सहज बघायला मिळेल. त्याचे जे खोड आहे त्याच्यावर असे एक प्रकारचे काटे असतात, म्हणून त्याला काटेसावर असे म्हटले जातात. या काट्याची जर रचना आपण बघितली तर आपल्या चेहऱ्यावर निर्माण होणारे जे पिंपल्स आहे त्याच्या प्रकारेच असते.
हे काटेसावरचे काटे आपल्याला घ्यायचे आहे किंवा बाजारामधनं देखील आपण ते विकत आणू शकतो आणि त्याचा जो मागचा भाग आहे तो एका सहाणेवर किंवा एका प्लेन दगडावर आपल्याला उगाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यापासून एक घट्ट असा जो रस येईल तो काढायचा आहे. तो जो रस आहे तो आपल्याला आपल्या पिंपल्सवर नियमितपणे दिवसातनं एकदा लावायचा आहे. लेप सुकल्यानंतर गरम पाण्याने तो आपल्याला धुवून टाकायचा आहे. असं जर आपण 15 दिवस नियमित पद्धतीने जर केलं तर चेहऱ्यावर असणारे पिंपल्स व त्या पिंपल्समुळे निर्माण झालेले काळे डाग आहे ते पूर्णपणे गायब होतील. त्याचप्रमाणे आपल्या आहारामध्ये देखील आपल्याला सुधारणा करायची आहे. चुकीचा आहार बंद करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीचा पोषक असा आहार घ्यायचा आहे. शरीरामध्ये रक्तशुद्धी करण्यासाठी काही आयुर्वेदिक औषधं देखील आपण घेऊ शकतात, त्यामुळे देखील आपले पिंपल्स कमी होण्यासाठी आपल्याला जास्तीचा फायदा होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.